नमस्कार. Shreevamanraj Prakashan संत साहित्यातील उत्तमोत्तम साहित्य प्रकाशित करण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यांचे पुढील पुस्तक सार्थ उपनिषत् त्रयी हे आज आपण बघणार आहोत. राष्ट्रीय पंडित श्री विनायक काका देसाई यांनी संपादित आणि अनुवादित केलेले हे पुस्तक दत्त संप्रदायाअंतर्गत असलेल्या तीन उपनिषदांची माहिती देते. जगातला सर्वात प्राचीन ज्ञानसाठा असलेल्या उपनिषद वाङ्मयामध्ये श्री दत्त संप्रदायाशी निगडित केवळ तीनच उपनिषदे आढळतात. अवधूतोपनिषद, जाबालदर्शनोपनिषद आणि दत्तात्रेयोपनिषद या तीन उपनिषदांमधून श्री दत्तसंप्रदायाचे तत्त्वज्ञान आणि मंत्रोपासना यांवर उत्तम प्रकाश टाकला गेलेला आहे. अभ्यासू आणि भाविकांची त्यामुळे मोठी सोय होणार आहे. भगवान श्री दत्तात्रेयांचा अवतार प्रामुख्याने अज्ञानी जीवांना आत्मज्ञान देऊन मुक्त करण्यासाठी आहे. शक्तिपात संप्रदायाचे सद्गुरू श्री दत्तात्रेयच आहेत. त्यांनी आपले एक शिष्य सांस्कृती मुनी यांना जे ज्ञान दिले ते अवधूतोपनिषद आणि जाबाल दर्शनोपनिषद यामध्ये असून दत्तात्रेयोपनिषद हे भगवान नारायणांकडून भगवान ब्रह्मदेवांना प्राप्त झालेले मंत्र आहेत. पहिल्या दोन्हीत मुख्यतः ज्ञान असून तिसऱ्यात उपासना आहे. श्री दत्त संप्रदायातील सुप्रसिद्ध मालामंत्र दत्तात्रेयोपनिषदात आहे. जाबालदर्शनोपनिषदात योगाच्या आठ अंगाचे विवेचन आले आहे. हे पातांजल योगदर्शनाहून बरेचसे वेगळे आहे. अवधूत उपनिषदात अवधूत अवस्थेत असणाऱ्या आत्मज्ञानी पुरुषांची लक्षणे आहेत.